Hi Vishal, good evening. Crab girl, झाला चहा वगैरे? येतोय का माझा आवाज? आहे. Good evening. Live चालू <laughs> केलेली मी, पटकन बंद केली, बाबू उठला त्यामुळे. हॅलो अभिषेक दादा, हाय. झालं का चाय? नाही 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 अजून. आता लाईव्ह बंद केल्यावरच. आत्ताच चालू केली मी लाईव्ह, मगाशी चालू केली ते पटकन बंद करावी लागली मला. Bye bye Sachin, bye. अभिषेक दादा, तुमचं झाला का चहा? किती चहा झाले सकाळपासून? हां, बॅक कॅमेरा केला, नंतर मग मला वाटलं मी करेन लगेच चालू, पण मला बंद करावं लागलं. त्याला पुन्हा झोपवलं आणि मग आले. जास्त नाही, चार. ओके, माझे दोन झाले आहेत सकाळपासून, आता पुन्हा आता दोन होतील. मला पण कमी करायचं आहे, पण होतच नाही. काहीच नाही तर मग ते नाही म्हटलं तर मग कॉफी. लोक काय काय कमेंट करतील भरोसा नाही. काय ते कोणाचं रे? कोणी काय कमेंट केली रे? अभिषेक बोला. हां दादा, बोलते बोलते. कोणाबद्दल बोलतेस? मी गेल्यानंतर कोणी काही कमेंट केली का?
कल्याण दादा बोला. कोणी काय कमेंट केलेली? ताई आज सकाळी लाईव्ह छान झाली. हा, मला मध्येच जावं लागलं ना, त्याला भरवता भरवता तो रडायला लागला, मग नंतर लगेच भरवून त्याला आंघोळीलाच नेलं मी, बंद केला मोबाईल. आणि एक व्हिडिओ टाकला होता गोरीला डान्सचा, एक लेडी म्हणती मला वाटलं माझा नवराच आहे. शी, काय नवऱ्याची, स्वतःच्या नवऱ्याची अशी इज्जत काढतात बायका बाबा. स्वतःचा नवरा गोरीला वाटतो हिला बाईला. कमाल आहे. ज्याचं खायचं त्यालाच मग त्या त्याचंच हे करायचं नाव बदनाम. काय बायका आहेत बाबा. लाईक कोणी केले एवढे? सी सीमध्ये तर कोणीच नाही आहे. कोणी नसेल तर मग मी लवकर बंद करेन ना. अच्छा, तुम्ही करताय दादा लाईक, तेच म्हटलं. आ सी सीमध्ये तो कोणीच नाही आहे तरी लाईक्स कसे वाढतायत, तेच म्हटलं, वाटलंच मला. मी करते. काय जेवलीस? मी ना मग आत्ताच तर सांगितलेलं की मगाशी लाईव्ह चालू केली तेव्हा. वाटाणा बटाटे वांग्याची भाजी, भेंडीची भाजी, चपाती, भात, डाळ. Vaibhav Patil hi, hello Vaibhav hi. Comment दिसली नाही म्हणून. ओके दादा. का हो, आत्ताच चालू केली की. हां, पण कोणी नसेल तर काय उगाच वेळ वाया घालवायचं, त्या वेळेमध्ये मस्त कामं तरी होतील काहीतरी. जर कोणी असेल तर बरं वाटतं थांबायला, असं वाटतं की हा बाबा वेळ वाया जात नाही आहे. ऐका, अहो ते देवाने दिले बाबा मला. आता मी सर्जरी करू का वैभव दादा? करू का? द्या पैसे, मी सर्जरी करून येते. हं?
आम्ही नाही का? अरे हो, तुम्ही कोण आहे? दो तू तू आहेस आणि अभिषेक दादा आहे, बस तुम्ही दोघं जणच आहात, बाकी तर कोणीच नाही आहे. वांगी सोडून दुसरी सब्जी नाही का? नाही नाही, आहे ना घरी फरसबी होती, परत भेंडी होती, कांद्याची पात होती, अजून काय? हां, ते काय म्हणतात त्याला, घोसाळ ना, घोसाळ म्हणतात ना, हां, त्याची पण ते ते पण आणून ठेवलेलं. पण मी म्हटलं की नको, आज भेंडी आणि जी अगोदरची भाजी आहे ती संपूया, म्हणून वांगी संपवली. वांग्यामध्ये ते वाटाणे वगैरे टाकले ना, वाटाणे बटाटा, की छान लागते भाजी. नुसते वांग्याची भाजी नाही आवडत, भरली वांगी असेल तर ठीक आहे. हॅलो अनिल दादा, हाय, गुड मॉर्निंग. अरे बापरे, भजे का? हां, भजे करतात त्याचे. मी पण केलेले, पण ते ना थंड झाल्यावर चांगले नाही लागत, ते गरम असतानाच चांगले लागतात. पूर्वी तू चहा पिला का? नाही हो दादा अजून. प्रशांत दादा, आता लाईव्ह बंद केली की बनवेन. तुमचं झालं का दादा? घोसाळं खूप आहे इकडे आमच्या इथे, पाण्याखाली पायाखाली तुडवतात, काय सांगता. मग तुमच्याकडे भरपूर बनत असेल की, है ना? तुम्हाला आवडते घोसाळ्याची भाजी? भाजी मी बनवते आपली मुगाची डाळ वगैरे घालून तशी बनवत असते. भजी चांगली लागते, पण ती फक्त गरम गरम असताना, नंतर नाही चांगली लागत. लाईव्ह टाईम चेंज करता नाही ना दादा, बाबू झोपतो ना तेव्हाच घ्यायला मिळते मला. बाकी इतर वेळेस मी घ्याय बॅक कॅमेरा करून जरी घ्यायचा प्रयत्न केला ना तरी तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही नव्हतं, बाकीच्यांना माहिती आहे, तो बोलूच नाही देत. मग उगाचच चालू करून काय उपयोग ना. लोक एकमेकांशी काय काय बोलणार, ओळखत असतील तर बोलणार, नाहीतर काय थांबणार पण नाहीत. त्याच्यामुळे मी आज चालूच नाही केली, गपचीप आपली कामं करा म्हटलं. मी चहा पिला आहे. ओके प्रशांत दादा, तुमचं सर्वांचं झालं चहा, माझा बाकी अजून. नाही नाही, झोपला तो, झोपला. त्यालाच परत मी बंद करून झोपून आले ना. मी खरं तर सकाळीच चालू करणार होते लाईव्ह, पण त्याला पोचवून आले खाली आणि माझा चहा वगैरे सगळं झालं, आवरून झालं माझं, आणि मी चपात्या करायला घेणार होते. तर म्हटलं चपात्या बनवता बनवता लाईव्ह चालू करते. तर तो उठला उठला आठ वाजता आणि मी मी त्याला झोपवता झोपवता मीच झोपले आणि दहा वाजता उठले बाबा. मग काय मग काय उशीरच झाला सगळा.
त्याच्यामुळे आज मी इतकं लेट जेवले. ते तिच्या लाईव्हला होते ना तेव्हा जेवत होते, एक हाताने टाईप करत होते मी. माझं पण एका लाईव्हवर असंच झालं आहे, ओळखीचे कोणच नव्हते. हां, बरेचदा होतं. आता मी जर कुठे गेली पण लाईव्हला आणि कोण ओळखीचं असलं तरच थांबते, नाहीतर मी नाही थांबत. कारण की कोण कोणासोबत बोलणार आणि जो लाईव्ह घेणारा आहे तो काही फक्त आपल्यासोबत नाही बोलू शकत ना, त्याला प्रत्येकाचे कमेंट्स वाचायचे आहेत. तर मग कोणासोबत बोलायचं? हां, तेच म्हणून तर मी म्हटलं जाऊ द्या. म्हणून मी आता कुठे पहिल्यासारखं लाईव्ह वगैरे सकाळी सकाळी चालू करते. मी झोपते जाऊन. मला मिळालं झोपायला तर मी जाऊन झोपते, कारण मला माहिती आहे नंतर मला दिवसभरामध्ये झोपायला नाही मिळणार. कारण आता तो झोपला आहे, तर मग मी आता जाऊन झोपले ना तर मी सहाला साडेसहाला उठेन, त्याच्यामुळे मी झोपत नाही. मी निघून, हां, मी पण तेच करते दादा, मला पण नाही जमत. कोणी बोलणारं असेल ना दादा तरच थांबते मी, नाहीतर म्हणजे कोणीतरी पाहिजे ना दादा. हॅलो विशाल, हाय. अरे विशाल, खूप दिवसांनी लाईव्हला आलास, कसं आहेस? Like done, thank you so much, thank you. हां, तेच पहिले तब्येतीकडे पण बघितलं पाहिजे ना. कधी कधी मग ते थकवा आल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे मग मी नाही हल्ली झोप पूर्ण. मागे मला त्रास होत होता तेव्हापासून मला डॉक्टर पण बोलले. मग मी गेलेले डॉक्टरकडे, सांगितलं असेल ना मी लाईव्हला. मग मी डॉक्टरकडे पण गेलेले, डॉक्टर बोलले की नंतर बघू काय आहे ते, बरं नाही वाटलं तर, पण सध्या जर तुला दुपारचं वगैरे झोपायला मिळत असेल तर तू झोपून घेत जा. मी म्हटलं दुपारचं पण नाही, जरुरी नसतं की तो झोपतोच दुपारी, कधी हल्ली हल्ली झोपतो, टाईम चेंज होत राहतो. कैसन बा कल्याण भाऊ, राम राम सागर. हां ठीक बा, ठीक बा. उर्वीजी काय झालं? काय नाही, तुम्ही कसे आहात? काय नाही, मी सांगत होते की मी आज दहा वाजेपर्यंत झोपून उठते, हे सांगत होते मी. तुम्ही ठीक आहे ना? हो हो विशाल, मी ठीक आहे. रात्री रात्री फ्राईड राईस बनवणार आहे, म्हणूनच त्या हिशोबानेच मी डाळ जास्त नाही बनवली. विचार केला की ते फरसबी आहे, वाटाणा आहे, कोबी आहे, फरस बाकी पण भाज्या आहेत, शिमला मिरची आणि ऑल, तर म्हटलं जाऊ दे, रात्रीचं फ्राईड राईस बनवूया. हॅलो निखिल, हाय. निखिलजी हाय. कल्याण वा.
विशाल, घरी सर्व कसे आहेत? <coughs> सागर, सागर, विशाल वेगळंच वाटतं. सागर, घरी सर्व कसे आहेत? बरे आहेत ना? नाही ना, चहा नाही झाला अजून. नंतर लाईव्ह बंद केल्यानंतर बनवेल. तुमचं झालं का सागर? मस्त आहे, छान छान. तुमचं झालं चहा? अभिषेक भाऊ सॉन्ग भारी गातात. हो का? त्यांच्या लाईव्हला गा गात होते काय? हा का सा अभिषेक दादा? बाबू कसं आहे? बाबू बरं आहे. मी निशा मी निशाचर आहे. रात्री सर्व लाईव्हवर भेट देत असतो. हो का दादा? मग झोपता कधी? सागर बाबा, परी, घरी कसे आहे सर्व? अभिषेक दादा, हां. मस्त आहे सगळे. तुम्ही सांगा, काम कसं चाललंय? मी तर सर्व लाईव्ह बंद केले आहेत, फक्त दोन तीन सोडून. ओके. पिल्लूचा बर्थडे आला जवळ, चार महिने आहेत बाकी. हो का अभिषेक दादा? सकाळी हॉलमध्ये करणार आहेस का? सकाळी पाच ते दुपारी बारा. अच्छा, आणि तीन ते चार. ओके ओके, दुपारी पण झोपता. बढिया सागर. हम्म, विशाल, हो तुम्ही याल ना सगळे. अच्छा, हॉलमध्ये करणार आहेस का? अरे वा, मस्त. कल्याणला विचार. मला आता कुठे जायला मिळतच नाही ना सागर. रात्री जागे असतात ते, सांगावं लागतं झोपा म्हणून. हा, यापुढे पण अधीमधी. अच्छा, यापुढे पण अधीमधी. आणि मग जॉबवर कधी दादा?
मैत्रेय, ही मैत्रेयची I D आहे. अच्छा, डी पी चेंज केलं आहे का मैत्रेय? कल्याण भाऊ, कल्याण भाऊ तर येणार. अच्छा, कल्याण जाणार आहेस? सागर भाऊ, हम्म काय हम्म आता जॉबवर आहे, थोड्या वेळाने घरी जाईन. ओके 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 दादा. हम्म. <laughs> अच्छा, म्हणजे नक्की नाही आहे का? सिलेंडरवरून मला आठवलं, मी तर सिलेंडर बुकच नाही केला. I swear. आठवडा झाला माझा सिलेंडर संपून. मला आता आठवलं आवाजावरून की मी सिलेंडरच बुक नाही केला. कल्याण सर काय कल्याण, अरे बाबा, मॅथ्स मॅथ्सचं गणित घातले बाबा. विशाल, यावं लागणार, यावं लागणार कल्याण. तुम्ही सुद्धा. मी एवढं हुशार नाही मैत्रिया. तुम्ही सुद्धा. मी कसं, मला कुठेच जायला नाही मिळत ना विशाल, नाही तर नक्कीच आले असते. कुठे जायलाच नाही मिळत ना. ताई, मी पण उपनगरमध्ये राहतो. हो का? ओके. तुम्हाला जॉब तुमचं जवळ आहे का दादा? येणार ती सागर. हो का? हाय हाय कदम, हाय कदम बाबाजी. अरे परत आलास? यावं तर लागणारच, नाद करते काय. सचिन, कसं मला नाही जमत रे कुठे जायला. बाबूराव, दोन मिनिटावर घर. अय्या, मजा आहे बाबा तुमची दादा. भारी हा, नशीब आहे बाबा. मैत्री, हाय विशाल. कल्याण भाऊ, आज अलिशा नाही आली, क्रिश नाही आला. लाईव्ह असेल तर तीस मिनटं सांगतात. विशाल, हाय. किती आपटतात ते, किती आवाज करतात.
कदम भाऊ नमस्कार. अलिशा गेली पाणीपुरी खायला. हा बघ ना, आलीच नाही रे आज. सागर, सेनोरा तुझी आठवण काढत होती भावा. सेनोरा सारखी मला विचारते, रात्रीची लाईव्ह नाही का घेत, रात्रीची लाईव्ह नाही का घेत. हा, रात्री काय असतं बाबा. बाय सचिन. विशाल, अरे तीच ती सेनोरा मागे नाही का आलेली तुझ्याकडे पण? तर नंबर मागत होती ना सागर, विसरला काय? तू झालास, हा क्रिश झाला, अजून कोण रे? बस बस दोघाच. आता ड्युटीवर आहे, इकडून लाईव्ह अटेंड करत आहे. ओके ओके दादा. अं, कदम बाबाजी इन्स्टा आहे का? कदम इन्स्टा आहे का विचारतोय. बाबूराव इन्स्टा आहे का? काय बाबा सगळ्यांना इन्स्टा आहे का विचारतोस? काय सरप्राईज आहे का इन्स्टावर? सचिन नाही तो विशाल आहे. हा माहिती आहे मला, पण त्याने नंतर सचिन नाव ठेवलं ना, सगळ्यांचं विशाल विशाल होत होतं म्हणून त्याने सचिन ठेवलं ना, माहिती मला. झाले की आता बरेच महिने झाले. इन्स्टा कशा नंबर घे की, सगळ्यांना नंबरच वाटत असते. मला पण दे म्हणत होती नंबर. अच्छा तुला पण बोललेली काय? मला नाही आठवत आहे बाबा, फक्त हे क्रिसचं आठवत आहे आणि ह्याचं आठवत आहे सागरचं. बाबाजी इन्स्टा काय असतं? अ बाबा बाबा बाबा, कुणाला नाही माहिती इन्स्टा काय असतंय अजून. नऊशे बावन्न नऊशे अठ्ठावन्न. अरे बाबा तुझा नंबर सार्वजनिक आहे का? असं सगळ्यांना कशाला देत बसतो इथे लाईव्हवर, कशाला देतो? माझं पण इन्स्टा आहे, पण कोण कुठे कमेंट करतं ते कळत नाही. म्हणजे ती तर पळून गेलो बाबा, मी तर प हा माहिती आहे, तू तर घाबरून पळून गेला. बाबूराव, बाबूराव गुणी आहे रे बाबा. अगं बापू. हम्म विशाल कसे आहात ताई? रितेश, रितेश मी मजेत. तुम्ही कुठून बोलताय? कोण कुठे कमेंट करतं काय कळत नाही म्हणजे काय? तिकडे पण आहेत की काय I D extra? मग कोण कुठे कमेंट करतं ते कळत नाही. हा इन्स्टावर मी लय गुणी आहे. मी सोलापूरचा. ओके, स्वागत आहे रितेश तुझं लाईव्हवरती माझ्या. फर्स्ट टाइम आलायस का? चेक कर ट्रू कॉलरला. चेक कशाला करायला पाहिजे ट्रू कॉलरला?
तू काय चुकीचा नंबर देणार आहेस का बाबा? पाच मोबाईल कशासाठी हो दादा? फुल नेटवर्किंग आहे बाबा यांचं. कल्याण भाऊ, अरे शपथ, अभिषेक दादांकडे पाच मोबाईल वापरतायत ते. पाच मोबाईल कशासाठी हो दादा? सगळ्यांनी सपोर्ट करायला पाच मोबाईल घेतले की. तरी मी म्हणते हे तरी इकडे बोलतात लाईव्हला. पटकन मी स्क्रोल करता करता मला पूजाच्या लाईव्हवर का बरं दिसले. मी म्हटलं हे कुठल्या हाताने टाईप करतात, इकडे तर ते बोलतात समोर स्वतःच्या लाईव्हवरती. गुणी गुणी काय गुणी गप तीन तिसऱ्या तिसऱ्या वेळा आलोय. अच्छा हो का रिते, सॉरी विसरून गेले असेल रे मी. पाच मोबाईल बाबाजी. आणि त्या पाचही मोबाईलमध्ये सिम कार्ड आहे का अभिषेक दादा? पूजाताई पूजाताईंना अभिदादा माहिती आहे. अरे पण मी तर पूजाताईच्या लाईव्हला जातच असते अधूनमधून, मला तुम्ही तिथे कधीच नाही दिसले. से फेस टू फेस तर कधीच नाही बोलणं झालंय ना. पाच मोबाईल म्हणजे दहा नंबर, असं कसं जरुरी आहे का? एका एका मोबाईलमध्ये दोन सिम कार्ड घालायला हवेत. पाच मोबाईल ठेवतो कशा कशामध्ये? मला तर एक मोबाईल सांभाळता येईना. माझं पण तसंच आहे बाबा सागर, एक मोबाईल सांभाळता सांभाळत नाहीये. दहा सिम आहेत. हा, याला कल्याणला सगळं विचारून झालेलं दिसतंय. हा हा कदम बाबाजी व्हॉट्सअप ग्रुप बनवलाय दीपक मोरे आणि मी, म्हणून विचारलं दोघांना. अच्छा अच्छा, आता हे दीपक मोरे कोण आहेत? रितेश सुंदर दिसताय ताई, thank you Ritesh. विशाल खरंच कल्याण भाऊ. टाकला आहे बघ नंबर, माझच आहे नंबर. <laughs> युवराज, हाय युवराज. विशाल कालच डिस्प्ले बद कालच डिस्प्ले बदलून. सागर तुझी माझी कंडिशन सेम आहे बाबा, आपल्याला एक मोबाईल पण सांभाळता येत नाही. सगळ्यात बेस्ट बटन मोबाईल, अजून स्मार्टफोनचा बटन मोबाईल अजून स्मार्टफोनचा कॉम्बिनेशन. हां, आता एक मोबाईल चार्जिंगला लावलाय. कसं हँडल करता दादा तुम्ही? कल्याण को सब पता होता है, म्हणून तर मी त्याला बोलले ना, कसं हँडल करतोस तू सगळ्यांना, <laughs> आम्हाला नाही जमत. हा, तीन मोबाईल घरी आहेत. अच्छा अच्छा. युवराज झालं का टी?
ती नाही झाला अजून. तू कुठला युवराज आहे बाबा? मैत्री कल्याण क्लोजला, कल्याण क्लोजला काय काय येईल? कल्याण क्लोजला काय येईल म्हणजे कल्याण भाऊ काय आहे? चला, बाबू माझा पुन्हा उठलेला आहे. मी आता बंद करते, नंतर चालू करेन ना.